अळू.
आई काय होतं याचा? मेंढा होया मस्तपैकी.
पावभाजी बनवते.
मग एकदमच सगळं टाकून देते, म्हणजे ह्याच्यात घालते एकत्र.
ओके.
श्री स्वामी समर्थ. मी Aarushree Sawant, स्वागत असं तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, जो मागचा व्हिडिओ होतो, मी माहेरातून अळूची फतफत्याची पानं आणलेली होती, तर ती ना काळ्या दांड्याची होती. मग ते काही उडी खाज होती ना, म्हणजे प्रचंड प्रमाणात खाज होती. मग त्याच्यासाठी मी शाळेतून जाऊन म्हणजे आता 10 मिनटं झाली आहेत, भरपूर असतो पाऊस होतो, त्याच्यामुळे शूट करू काय भेटला नाही. मग ती शाळेतून जाऊन पानं आणलंय, ती पांढऱ्या दांड्याची असत, ते का अजिबात खाज नसता, म्हणजे बिलकुल म्हणजे काहीच नसतं खाज. तर ती आणलंय. आणि तर तसंच मित्रांनो, जो मागचा व्हिडिओ होतो मोदकाचा आणि aluwadiचा जो बनवलेलो असा, तर त्याका तुमचं चांगलं असं प्रतिसाद मिळालेलो असा. आणि असे भरपूर असे कमेंट इलेले. मी तर व्हिडिओ टाकल्यावरती एवढे प्रचंड प्रमाणात कमेंट येत होते ना, लय भारी वाटत होता. बॅड कमेंट्स असतात पण जाऊ दे, सोडून द्यायचा. आणि असा मस्त मस्त असे कमेंट करत राहा, लाईक करा आणि असेच म्हणजे चांगला व्हिडिओ कसा माझ्या प्रतिसाद मिळत जाऊ दे, पुढच्या पण जे येतील ते. चला असो, तर आता आपण अळूचा फतफता करूया. तर मित्रांनो, ही मी आता शाळेकडसून जाऊन आणलंय, आईकडसून आणलेली होती ती काळी होती ना, ती पूर्ण एवढी खाज म्हणजे भयंकर खाज येत होती का. हे का बघा, मी हात लावते काय होत करते तरी पण ह्याका खाज अजिबात नाही. म्हणून मी ही शाळेकडसून आणले. आणि हिका पहिल्यांदा काय करत असा, हेसून कापायचा आणि हेचो ना हे काढूच असता. अरे मोडला या, सोलूच असता हा, नाहीतर मग लय खाज येतात एका.
सोलूचो हा.
मग सोलून घ्यायची.
हे पांढऱ्यांका खास नाही जे
नाही, हेंका नसतं खाज.
काळे देठ असतात त्यांकाच येता. ओके.
ते का तर प्रचंड येता, हात लावलेलो आहे ना थंयच माका जाणवलेली खाज असा. मी ऐकू बोललेलो खाज भरपूर हा.
असे सोलायचे.
ही पानं कापून घेतलेली आहेत ना, तो ह्यो जो भाग असता ना, हा वरचो, तो असो थोडंसं कापून घ्यायचं आणि बाकीचे चिरायचे.
वरचो. ओके. देठाकडचो कापून टाकायचो. आई सांगून गेली देठाकडचो कापून टाक.
कापून टाक. हा, पहिले ही चिरून घेते, तोपर्यंत मी नंतर काय करते.
ह्याच्यासाठी कापलंच तशीच काय
हो
अळूवडीसाठी?
होय, सेम तसंच. लाडू बघा मग खाता.
हे का मके होई, मक्याचे दाणे संपवले.
हे पटापट कापून घेते एवढी पानं असं ती.
ओके, ही सगळी कापूची हो.
म्हणजे आवळा होताला कितीचा
आवळण म्हणजे उकडूचा का या?
उकडूच असतं, दाखवते तुमका.
ओके,
तर हे बघा, हे सोलून घेतलंय सेम तसा. हे आई हे त्याच्यातच चिरायचे ना, त्याच्यातच चिरूचे असतात.
एवढी झाली भाजी.
आई माका प्रोसेस सांगतात, कारण मी पण अजूनपर्यंत बनवलेलं नाही, फर्स्ट टाइम बनवतलं.
ओके, ह्या काय
पाणी वाटतंय
किती पाणी
म्हणजे परत एकदा स्वच्छ असं हे करूसाठी, धुवसाठी.
वरती इला ब, वरती इला तरंगत.
ते आता उकडत ठेवतो.
ह्याच्यात धुचा.
हो धुतलेला असा, पण एकदा परत एकदा हे करते.
ओके
आणि आता हे काय उकळतं ठेवतं असं ना.
ओके, चिरल्यानंतर परत एकदा धुता, त्याच्यानंतर था उकडत ठेवचा.
तर मित्रांनो पाणी उसाला, आता हे त्याच्यात ह्या टाकते, मग थोडा वेळ उकडून झाला मग का उतरायचा.
ओके, धूर येता. ह्याच्यात उकडायची काय?
हो उकडून घेऊया पहिला.
किती वेळ?
15 मिनटं जाऊ दे, 10-15 मिनटं.
आग पेटू होई मोठी मग.
ही लाकडं काय माहिती ना आजकाल पेटतच नाही पावसामुळे, आणि सुकी होत तरी लाकडा.
थंडगार झाली.
मग गाळून घेते. ह्या बघा मित्रांनो,
उकडला.
मस्त एक उकडला.
पाणी झाला चाप त्याचा.
आता ते का ना उतरूया आणि परातीत काढते त्याला. ए बाजूक राहू, चल उठ उठ
लाडू मध्ये मध्ये हा त्याका बघूचा कसा बनवत असता.
उठ रे बाबा, लाडू बाजूक राहू चल.
काळो झालो बघ कसो घासान.
तव्याकडे झोपान राहतो आता.
तुका धूक होयो एक दिवस.
ए बाबा धगावतो उठतो इथं जा चल.
शॅम्पू लावून धुवू काय?
ओ एका बाजू करावं.
सावरतो.
ए जाऊन दे का शिजला.
उचल ना, नाही जाऊ तो.
होय यो भावाशी असा ह्या असा कसा करू?
अर्धा रावला बुतू.
असं वडूक लाग.
चिकाटला. हा.
कुकरातच लाव काय होता चिखलात.
कुकरात लवकर झाला असता ना.
असं शेटी ना मेन ना होता टोपो घातून तरास.
हो. हम्म.
काय तो
काळं झालं टोप.
काम वाटला टोपात.
हम्म.
तर मित्रांनो, हे ते घाटून घेतात. म्हणजे आई काय होतं याचा मेंढा होया मस्तपैकी,
मेंढा पाया मेंढा.
पावभाजी बनवते.
म्हणून थोडंसं हे करतो, घाटून घेतात.
स्मॅश पावभाजी.
चलो जल्दी से करो.
खा पावया मेरा.
<laughs> तर मित्रांनो, त्याच्यासाठी आपल्या ग्लासाला कांदा, लसूण, ओलं खोबरं, मिरची आणि कोकमा आणि हे आतमध्ये हे घालूचे आहेत, काय म्हणतात ते याच्यात चणे असत, शेंगदाणे आणि
घोटी हो.
घोटी असा, फणसाची बी असा आणि काय म्हणतात का मको.
मका.
मको असा. आणि तर तुमचं झालं ना घाटून?
पावभाजी.
तर चला आता मी फोडणी घालून घेते पट करून.
बस झाला.
बस झाला.
किती पातळ केलं.
मस्त.
बरा मेंढला.
भारीच.
मस्त मेंढा बघ बरं मेंढाचं. कुकरात पटकन उकडणं होतं ना.
होय होय.
याच्यामुळे थोडासा डबल वावर झालो.
आणि हे ना होता. टोपो काळू झालो. कामा वाढला.
चला राहू देत, काय नाही.
चला.
ते
फोडणी घालून घेते आता.
कर आता पुढे काय तर.
पहिलं तेल घालूया.
आग बघतो.
हे का ना मी कुकरला लावून घेतलेले असं 3 शिटी घेतलं ह्याचे करून.
उकडलं सगळा.
हा उकडले सगळं.
ओके.
आमका चवळी नाही आवडत म्हणून मी चवळी नाही घातलंय. तर पहिला राई आणि जिरा टाकून घेऊया. तर मग अशी ह्या बोलाक मी विसरलेलं आहे राई आणि जिरा असं ते बाजूक राहिलेली.
राई आणि जिरा
हां
फडफडता.
ओ मग अशीच होता राई आणि जिरा. मग लसूण टाकून घेते.
बापरे, तडतडला.
मसालो घातला.
एकदा ना मी मुंबईत होतोय ना,
हा.
ह्या नाही का मसालो नाही का
काय आता मसाला घालूया मिरचीच्या ह्याच्यात.
मिरची आहे ना.
हां
मसालो घातला. आमका मिरच्या नाही आवडत.
तर मी ना वहिनी जवळ कणकवलीत राहत होते ना, ते हे बनवत होते खिचडी. त्याच्यामध्ये पाणी त्याला कमी आणि कुकर असं फुटलो ना पूर्ण.
<laughs>
एकदा होतं दोनदा स्फोट झालो.
हां
भीतीवरतून कौला फुटली वरतून तुला.
कुकरची.
शाळेची खिचडी झाली बघ भीता शनिवार होतं बा.
हा.
स्फोट वाल्यांचं पण भीत पिवळी पिवळी.
धम्मत भीती आणि बोट गेलो झाकणा दोनदा त्यांचा तसा आला फोन.
माझ्याकडसून पण एकदा फुटलेलं, त्याच्यावर मला भीती वाटतात.
मग बाई भीती वाटते.
कुकरची
कुकरची लय मी कुकरची शिटी वाजली की हात असं करून होते, म्हणजे कसं उडालो तर हातालाच येऊन बसा देत नाही तोंडाला.
या टाकून दे कांदो. कांदो आणि मिरची टाक. लसूण
तर
कांदा
मिरची पण टाकून घेऊया.
मिरची,
मिरची आणि कांदो टाक.
कांदा पण टाकून घेऊया.
कांदो.
हे मी पहिल्यांदाच बनवते,
हा का?
पहिल्यांदा आईच बनवायची, मी कधी बनवलेलं नाही,
फर्स्ट टाइम.
फर्स्ट टाइम असं माझे.
खोबरा रावला आणि सोला.
सोला
तर
टाकूया.
आता अळू हिरव्या हिरव्या.
धबधबा.
आग करावं धबधबा. तर आता हे कसं उकडलेलं कसा आणि ह्या पण सगळा उकडलेला, मग एकदमच सगळा टाकून देते, म्हणजे ह्याच्यात घालते एकत्र.
ओके.
उकाळ येईल काय झालं, कारण कसं आपण ऑलरेडी आधी उकळून घेतलेला असा.
सगळा उकडलेलाच आहे म्हणजे.
आणि हे पण टाकूया कोकम
काय? हां, कोकम.
आणि चवीनुसार मीठ.
अंदाजान टाक, कमी जास्त झालं तर घालून बघ. माझ्यात बघा आता सगळं टाकलं.
होय.
हो, सोया घातले आतमध्ये. आता एका मस्त एक उकळी होते तोपर्यंत झाकण मारते आणि मग आपण हे खोबरं शिवरून घेऊया. मग आपला येस the favourite असा अळू
कधी शेवटला?
काय करता रे?
आणि नुसतं भात, सुक्कू भात, आणि बाकी काय नको त्याच्यासोबत.
बस.
हो, तुम्ही aluwadi खाणार आहे का?
हां.
तरच फ्राय करणार, नाही तर नाही. आपण मागच्या व्हिडिओत aluwadi बनवलेली होती, मस्त की कट करायची.
येस.
आपण फ्रीजमध्ये हे करू शकतो, स्टोअर करू शकतो जास्त म्हणतं. मी त्या दिवशी आपली 5च पानं आणले, माका काय माहिती, माका असं वाटलं जास्त जातलं असं, पण बघितलं कापून वगैरे तर म्हणजे थोडासा झाला, म्हणजे 2च हे बनले. असो राहू देत, परत आणायचे.
तर आपण ह्याच्यामध्ये खोबरं टाकू शकतो या वाटण पण टाकू शकतो, पण आम्ही आता शॉर्टकटमध्ये खोबरा टाकतो,
ओके.
समजलं ना? नाहीतर मग असं म्हणजे कमेंट येतील की आपण वाटण पण टाकू शकतो, पण हो खरं असं वाटण पण टाकू शकतो. तुमका अळूवडी आहेत ना तर कापून घेता आता.
या
कालच्या सारखे जास्त कडक नाही करतले, नुसते दाताक लागत नाही काय नाही.
माका तेवढे कडक कर, तुमका तेवढे नरम कर.
बघ ठेवत नको कातलो.
ते लाडू एवढा आवडला ना मको.
लय खाता मको.
हावता
वासाक सगळीकडे नुसतं फिरता. आज aluchi bhaji आणि अळूवड्याची कापा.
बस झाला ना.
आता एवढ्याशा ह्याच्यात काय करतलो, सगळीच घालून टाकूया ना.
काही खात बाकी मला.
भाकरी वाटून खाशाल ना सकाळी. आवाज येता बघा मस्त की. अरे टमाटा अरे टमाटा.
धूर बघ.
अरे येत नाही किती.
हा, धुवा धुवा.
उभं येता बरोबर.
ते का वास
शिजला? शिजला काय?
होय तर आपण शिजवूनच घेतलेला असा ना ऑलरेडी, त्याच्यामुळे आता जास्त हे करूच नाही. आपण खोबरा पण टाकून घेऊया म्हणजे त्याचे रस ह्या होत ना थोडंसं.
ओके.
आपला.
धूर बघ कसला आता.
हा बघा आपला अळूचा फतफता तयार झालेला असा. एका आम्ही मालवणी भाषेत फतफता बोलतो, काय काय लोक भाजी पण बोलतात.
ओके.
तर चला जेवू जाऊया आता मस्तपैकी गरमागरम. आणि aluwadi पण फ्राय केलं आहे हाताबरोबरच. तर आपला अळूचा फतफता तयार झालेला मस्तपैकी वास बीस मस्त आहे आता. कधी जेवते असं झाला. आता मस्तपैकी aluwadi पण फ्राय केलाय, अळूचा फतफता. काय आम्ही मालवणी भाषेत एका फतफता बोलतो, काय काय लोक aluchi bhaji पण बोलतात.
ओके.
तर चला लवकर जेवू जाऊया. असं चुलीवरचं टोप उचलून डायरेक्ट नेऊन किचन हॉलमध्ये ठेवते. हॉल म्हणजे आमच्या मालवणी भाषेत वळेत ठेवते, वळेत नेऊन.
चला. ओके, चला जेवूया.
फतफता गरम गरमा गरम चुलीवरचं टोपच उचलून आले बघा, वाफ बघा कसली सुटली आता. आणि aluwadi फ्राय केलंय, आमटी पण असा, पण हे फतफत्यासोबत खातात भात.
गरम अगो.
सगळंच गरम आहे, भात पण गरम आहे आज.
थंड म्हणजे
<laughs> थंड होते. ओके ठीक आहे.
बरा आला.
मस्त आला, पहिल्यांदाच बनवलंय ना.
तर मित्रांनो, आता आम्ही पण जेवू बसतो. तर येवा तुम्ही पण अळूचा फतफत्या खाऊ. तर आजचा व्हिडिओ ह्याच थांबवूया. तर आजचा व्हिडिओ कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडलं तर लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत भेटूया आपण एका नवीन ब्लॉगमध्ये. Bye bye. Shri Swami Samarth.